लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर Congress पक्षाला धक्क्यावर धक्के बसत आहेत. लातूर तालुक्यातील लिंगायत समाजाचे नेते आणि माजी राज्यमंत्री Basavaraj Patil यांनी राजीनामा दिलाय. येत्या दोन दिवसात ते भाजप प्रवेश करण्याची शक्यता आहे. पाटील Congress चे दोन टर्म आमदार आहेत. मात्र दोन हजार एकोणीसमध्ये त्यांचा पराभव झाला तेव्हापासून ते साईडलाईन झाले तशी चर्चा आहे. बऱ्याच काळापासून ते धाराशिवमधून लोकसभा लढवण्यासाठी इच्छुक आहेत. मात्र महाविकास आघाडीत धाराशिवची जागा राष्ट्रवादी Congress कडे आहे. त्याचवेळी महायुतीत देखील ही जागा शिवसेनेकडे आहे. त्यामुळे भाजप प्रवेश झाल्यावर त्यांना लोकसभेचं तिकीट द्यायचं असल्यास शिवसेनेसाठी आणखी कुठली तरी जागा भाजपला सोडावी लागेल. त्यामुळे सध्या तरी भाजपने पाटलांना काय आश्वासन दिलंय हे गुलदस्त्यात आहे. तर गेल्या काही दिवसात Congress ला बसलेला हा चौथा मोठा धक्का आहे. सगळ्यात आधी मिलिंद देवरा, मग बाबा सिद्दीकी, त्यानंतर अशोक चव्हाण आणि आता Basavaraj Patil यांनी देशातल्या सर्वात जुन्या पक्षाला रामराम ठोकला. Basavaraj Patil यांचा अल्प परिचय करून घेऊया. लिंगायत समाजाचे नेते आहेत. मूळचे उमरग्यातल्या मुरुमचे रहिवासी आहेत. शिवराज पाटील चाकूरकर यांचे ते मानसपुत्र आहेत. दोन हजार नऊ आणि चौदा मध्ये औसामधून ते आमदार झाले. तर पहिल्याच टर्ममध्ये Congress कडनं त्यांना राज्यमंत्रीपदही मिळालं. मात्र दोन हजार एकोणीसमध्ये भाजपच्या अभिमन्यू पवार यांनी त्यांचा पराभव केला आहे. दोन हजार एकोणीसमध्ये नंतर ते Congress मध्ये दुर्लक्षित झाले अशी चर्चा पाहायला मिळालेली. धाराशिव लोकसभा लढवण्यासाठी ते बऱ्याच काळापासून इच्छुक आहेत.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.